तर शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हैस बाजार कामठा नांदेड येथे येथील म्हैस बाजारच्या म्हैसीच्या किमती आणि त्याविषयी माहिती देणार आहे. अ, भाऊ, तुमचं नाव सांगा.
म्हणून शेख असलम.
बर, आपण किती म्हशी आणल्या इथं बाजारात? ही एक आणली का? बर, तर बघू शकता. आणि आम्हाला सांगा, अ, काय दूध देते, गाभण आहे?
गाभण आहे, सात आठ दिवसाला येते पाहता.
सात दिवस, सात आठ दिवस. तर काय किंमत सांगली?
एक पंचवीस.
एक पंचवीस. बोलण्यात काय कमी जास्त?
हा, होऊन जाईल ना.
बर, दुधाचं काय सांगता?
दुधाचं आपण दादा पार्टी घेतलेली, आपल्या समोरच्या समोर सहा सांगितली, आता आपण त्या हिशोबाने सांगून देऊ बा, सहाची सांगितली समोरच्या.
पार्टी घेतलेली आहे का? बर. हम्म. समोरच्या आहे की नाही? बर, जर कुणाला घ्यायची तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ सत्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, कुणाला लागत असेल तर नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आपण दरवेळेस बाजारात येता काय रविवारी?
नाही, पहिली वेळेस.
पहिली वेळेस. आपल्याकडे घरी आता काय?
नाही नाही, आपली स्वतः शेतातली आहे.
बरं बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता. तर नक्की घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि इकडं पण बघू, म्हैस आपली आहे काय? म्हैस आपली आहे?
हा.
बर, आपलं नाव सांगा.
अशोक हिंगोले.
बर, अं, म्हैस अं, गाभण आहे, विलेली आहे, कशी आहे?
गाभण आहे, सात सात महिने.
गाभण आहे. किती महिन्याची? सात महिन्याची. बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हैस कोणत्या याची आहे का?
मुरा मुरा.
मुर्रा. बर, तर काय सांगता हिचे?
ते पंच्याहत्तर हजार.
बर, बोलण्यात काय कमी जास्त?
जास्त काय सांगावं आता, ते बाहेर गेला करूच नाही.
बर, तुमचा काय मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आहे ना, शहाण्णव तेवीस झिरो चौसष्ट पाचशे सत्तावन्न.
हम्म. बर बर, तर अ, नक्की बघू शकता शेतकरी मित्रांनो, कुणाला लागल तर यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आपण दर रविवारी येता का बाजारात की?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी. बर, कुठले शेतकरी?
हा, कासरखेडा.
गाव कोणतं? कासारखेडा. बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, कुणाला घ्यायची असेल म्हैस तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नांदेड कामठा म्हैस बाजार मधील माहिती दाखवत आहे. बघू शकता कशा प्रकारे म्हशी आलेल्या आहेत. हे बघा इकडं.
हे बघा, पाऊस पडूनही अं, म्हैशीचा बाजार फुल भरलेला आहे. आपली आहे का भाऊ? बरं बरं. किती म्हशी आणल्या? तीन आणल्या. तर अं, बघू शकता शेतकरी मित्रांनो, अं, हे तीन म्हशी यांनी आणलेल्या आहेत आणि वगारलेल्या आहे. याबद्दल आपण माहिती यांच्याकडून घेऊ. अं,
हे लाईव्ह जायचोय, रजिस्टार होय सोयरा.
या म्हशीला येऊन किती दिवस झाले?
त्या दोन रोज झाले.
दोन रोज. बर. काय किंमत सांगली याची?
हिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बर. काय दूध काय?
दूध हिला पाच पाच.
पाच पाच. बर. आ, किती किती वेळ त्याची?
हे तिसऱ्या ना.
तिसऱ्या ना. बर. आणि दोन नंबर?
हे पहिला रोज.
पहिलारू. बर. आता.